सुस्वागतम. श्री अंबिका नवरात्र उत्सव मंडळ जत नवरात्र दोन हजार पंचवीसमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. यावर्षीचं नवरात्रोत्सव हे अश्विन शुद्ध प्रतिपदा बावीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी सुरू होत आहे. त्या दिवशी प्रथमतः सकाळी श्री अंबाबाई देवीस अभिषेक घालण्यात येईल. त्यानंतर वेदिकावर घटस्थापना होईल आणि अखंड दीप प्रज्वलन करून नवरात्रास प्रारंभ होईल. त्या दिवशी सकाळी घटस्थापना, अखंड दीप प्रज्वलन झाल्यानंतर ध्वजारोहण आणि पहिल्या दिवशी गोपूजन होणार आहे. त्याचबरोबर अश्विन शुद्ध द्वितीयेला पासून रोज सकाळी नवरात्रात एक पूजा नवीन मांडण्यात येणार आहे. त्यामध्ये गरुडारूढी, नौकाविहार, छत्रपती शिवाजी महाराजांना भवानी तलवार अर्पण करताना महिषासूर मर्दनी, त्याचबरोबर तुळजापूर भवानी, कोल्हापूरची महालक्ष्मी, भुवनेश्वरी, बैलगाड्यामध्ये विराजमान असलेली अशा अनेक प्रकारच्या पूजा यावर्षी बांधण्यात येणार आहेत. नवरात्रोत्सवामध्ये महाअष्टमी ही दिनांक तीस तारखेला मंगळवारी संपन्न होणार आहे. त्या दिवशी सकाळी दहा वाजता दर तीन वर्षांनी होणारा नवचंडी होम यावर्षी संपन्न होणार आहे. नवचंडी होमामध्ये दुर्गा सप्तशतीचं पठण आठ वेळा केलं जातं आणि एक वेळा हवन केलं जातं आणि अशा प्रकारे दर तीन वर्षांनी होणारा नवचंडी होम यावर्षी संपन्न होणार आहे. अष्टमी दिवशीच सर्वांनी उपवास करावा. तीस तारखेला रात्री साडेसातच्या आरतीनंतर महालक्ष्मी पूजन, आतिषबाजी, कुमारिका पूजन, त्याचबरोबर दिवटी नृत्य, घागरी फुंकणे आणि रात्री दहा वाजता गोंधळ आणि जागरणाचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. यावर्षीची विजयादशमी ही दिनांक दोन तारखेला संपन्न होणार आहे विजयादशमी. त्या दिवशी सकाळी नवरात्र उत्थापन होईल. त्यानंतर अभिषेक आणि सालंकृत पूजा करण्यात येणार आहे. आणि यावर्षीची कोजागिरी पौर्णिमा यात्रा ही सात तारखेला सात दहा दोन हजार पंचवीसला संपन्न होणार आहे. त्या दिवशीसुद्धा सकाळी महाअभिषेक, महापूजा, सकाळी ठीक दहा वाजता देवी सहस्त्र नामावली पठण आणि दुपारी बारा वाजल्यापासून महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ज्या भक्तांना या नवरात्र उत्सवामध्ये आपली फुल न फुलाची पाकळी म्हणून सेवा करायची असेल ते अवश्य श्री अंबिका नवरात्र उत्सव मंडळशी संपर्क साधावा आणि आपली सेवा दरवर्षीप्रमाणे रोजी करावी हीच नम्र विनंती. आई जगदंबे उध उध उध.